नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत देव उठणी एकादशी कधी आहे व कोणत्या तारखेला आहे आपण जाणून घेऊ. तसंच कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात एकादशीला प्रबोधिनी एकादशी किंवा देव उठणी एकादशी असेही म्हणतात. चला तर आपण जाणून घेऊया. या दिवशी 4 महिन्यातील योग निद्रेत असलेले भगवान विष्णू जागे होतात आणि चतुर्मास संपतो. त्यानंतर शुभ कार्यांना सुरुवात होते. या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते आणि उपासना करण्याचे सुद्धा महत्त्व आहे असे मानले जाते. यामुळे पापाचा नाश होतो आणि इच्छा पूर्ण होतात. तसेच देव उठणी एकादशीचे महत्त्व. भगवान विष्णूंची जागृती. आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे शेषशयनावर झोपतात आणि या एकादशीला ते झोपेतून जागे होतात असे मानले जाते. चतुर्मासातील समाप्ती. चतुर्मास या दिवशी संपतो आणि त्यानंतर लग्न, मुंज यासारख्या शुभ कार्याला सुरुवात होते. तसेच धार्मिक महत्व. या दिवशी विष्णू भगवानांची पूजा केल्याने पाप नष्ट होते व पुण्य वाढते आणि सर्व इच्छा हे पूर्ण होतात असे मानले जाते. कर्मासाठी प्रेरणा. हा दिवस त्याग करून कर्मासाठी जागृत होण्याचा संदेश देतो असेही मानले जाते. तसेच देवउठणी एकादशीची तारीख आहे 2025 मधील देवउठणी एकादशीची तारीख. एकादशीची तारीख देवउठणी एकादशी 1 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. वेळ एकादशी तिथी 1 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजून 11 मिनिटाला सुरू होईल आणि 2 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजून 31 मिनिटाला समाप्त होईल. तसंच तुळशी विवाह देवउठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 2 नोव्हेंबर 2025 दिवशी तुळशी विवाह हे साजरा केला जातो. तसंच देवउठणी एकादशीला आपल्याला काय करायचंय संपूर्ण माहिती. आपल्याला काय करायचंय त्या दिवशी आपल्याला विष्णू भगवानांची पूजा करायची आहे आणि आपल्याला त्यांचे मंत्र म्हणायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणायचे आहे. तसंच कार्तिक मास हे शुक्ल पक्षात एकादशीला देवउठणी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी एकादशी करणारे भक्तांना खूप पुण्य प्राप्त होते. पुढचे मार्ग हे पापापासून मुक्ती मिळते. तसंच देवउठणी एकादशीमुळे तुमची ही मनोकामना पूर्ण होतात. तसेच तुम्ही कार्तिक मासमध्ये तुम्ही जर नियम नाही पाळले तर एकादशीचे व्रत करावा व नियम पाळावा म्हणजे पूर्ण महिन्याचे फळ मिळते तुम्हाला. तसेच देवउठणी एकादशी तिथीला आपल्याला जागेचे पालन पोषण करणारे भगवान विष्णूंना योग निद्रेतून जागे होतात असे सनातन शास्त्रात म्हणलेले आहे. तसंच एकादशी तिथीला भगवान विष्णूंची क्षीरसागरात विश्रांतीसाठी जातात. या कालावधीत चतुर्मास म्हणतात. या काळात कोणतेही शुभ कामे केले जात नाही. दरवर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला हे देवउठणी एकादशी साजरी केली जाते.
तसंच त्यानुसार यंदा देवउठणी एकादशी आपल्याला तुम्हाला मगाशी म्हणल्यासारखे 1 नोव्हेंबरला आहे. तसंच या दिवशी जगाचे पालन पोषण करणारे भगवान विष्णूंची विधीपूर्वक पूजा केली जाते. तसंच उपास सुद्धा केला जातो. देवउठणी एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व मनोकामना हे पूर्ण होतात अशी मान्यता आहे. अशी धार्मिक श्रद्धा पण आहे. तसेच घरामध्ये सुख समृद्धी आणि वैभव येते. देवउठणी एकादशीचा शुभ मुहूर्त हे उपासना पद्धत जाणून घेतलेला आहे आपण. तसंच आपल्याला काय करायचंय, अशा प्रकारे उदय तिथीनुसार आपल्याला ही देवउठणी एकादशी ही साजरी करायची आहे. तसंच एकादशी तिथीला ब्रह्ममुहूर्तावर उठावे व आपल्या आपल्या दिवसाची सुरुवात भगवान विष्णू आणि संपत्तीची देवी लक्ष्मीला नमस्कार करून सुरुवात करावे व आपल्या कामाची सुरुवात करावे. सकाळी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करा व एक गंगाजल टाकून स्नान आणि एक चिटकी म्हणजे एक असं छोट हे आपल्याला काय करायचं, हळद पण टाकायचं पाण्यात. तसंच करा. ह्या व्रताचे संकल्प करा आणि नंतर सर्वप्रथम सूर्याला जल अर्पण करावे व पूजेच्या वेळी पिवळा कपडा घाला व सूर्योदयाला जल अर्पण केल्यानंतर पंचोपचार करावा आणि विधीनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करून घ्यावी व पूजेमध्ये पिवळे फळ ठेवा, जसे की तुम्हाला बेसनाचे लाडू, केशर मिश्रित खीर किंवा केळी वगैरे असे आपल्याला काय करायचे, पिवळे जे पदार्थ आहेत तेच अर्पण करायचे, कारण की पिवळे पदार्थ हे भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. म्हणून आपल्याला काय करायचे, हेच नैवेद्य दाखवायचे, अर्पण करावं. विष्णू चालिसाचा पाठ करा किंवा विष्णू सहस्त्रनामाचा पठन करा आणि मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं आपल्याला हा मंत्राचा जप पण करायचा आहे. तसंच पूजेच्या शेवटी आपल्याला देवा आरती करून घ्यायची व देवाकडे सुख समृद्धी संपत्ती प्रार्थना करा व दिवसभर उपासना ठेवा. म्हणजे आपल्याला भगवान विष्णूंना काय मागायचं, घरात सुख समृद्धी येऊ दे व घरात संपत्तीसाठी प्रार्थना करायची आहे व दिवसभर उपास ठेवा आणि रात्री आरती करून फळे खावा व दुसऱ्या दिवशी उपास सोडावा. अशी आहे देवउठणी एकादशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.